संयुक्त समितीकडे सदस्यांनी आक्षेप नोंदवले आहे. काय केलं त्याचा? कुठे माहिती दिली की संयुक्त समितीकडे गेला म्हणजे बिल पास करायचं त्यांना परमिशन दिली काय? तुम्ही संयुक्त समिती पुढे तुमच्या सूचना झाल्या म्हणजे झाला, त्याचा आवाज दाबायचा, त्याला बोलू द्यायचं नाही. बहुमताच्या भरोशावर लोकशाहीचा गळा घोटण्याच्या साठी रचलेलं एक षडयंत्र. सत्ता तुमच्या हातात, मंत्री तुमचा, पावर तुमच्या हातात आणि दूध आणून भेसळ इकडे दाखवत आहे. हा बिल आणून एकीकडे लोकशाहीचा आणि संविधानाचा गळा घोटण्याचं काम या माध्यमातून हे सरकार करत. अरे त्यांनी त्या ठिकाणी आम्ही जो आम्ही मी तर मिटिंगला गेलो नाही कारण मी शेवटच्या टप्प्यात आलो होतो. एकच मिटिंग शेवटची झाली, त्या मिटिंगला मी जाऊ शकलो नाही कारण मला एक दिवस अगोदर कळवण्यात आलं होतं. संयुक्त समितीकडे ज्यांनी ज्यांनी बारा हजार लोकांनी आक्षेप नोंदवले आहेत, लोकांनी संयुक्त समितीकडे सदस्यांनी आक्षेप नोंदवले आहेत, काय केलं त्याचा? कुठे माहिती दिली? त्या बिलामध्ये त्या आक्षेप नोंदवल्यानंतर कुठे त्यामध्ये सुधारणा केली? काही मुद्दे आणलेत, दोन चार विषय त्यामध्ये वगळलेत, पण नाही असं नाही की संयुक्त समितीकडे गेला म्हणजे बिल पास करायचं त्यांना परमिशन दिली काय? याचा अर्थ असा होतो काय बिल पा अरे संयुक्त संविधान समितीकडे जरी गेलं असेल तरी त्यामध्ये काही सूचना दिल्या गेल्या, पण चर्चाच होऊ नये, महाराष्ट्रातील देशातील जनतेला कळूच नये की आम्ही सभागृहात काय चर्चा करतो आहोत. तुम्ही संयुक्त समिती पुढे तुमच्या सूचना झाल्या म्हणजे झाला, त्याचा आवाज दाबायचा, त्याला बोलू द्यायचं नाही, बोलायला मर्यादा आहे म्हणून सांगायचं. तर हे हे लोक हे मला वाटतं की बहुमताच्या भरोशावर लोकशाहीचा गळा घोटण्याच्या साठी रचलेलं एक षडयंत्र. नाही नाही, बहुमतांनी पास म्हणजे काय एकमत होत नाही. तुम्ही चुकीची चुका करू नका. बहुमत हा सत्ताधाऱ्यांच्याकडे असतो, एकमत म्हणजे सभागृहाचं मत असतं. एकाने जरी विरोध केला तरी त्याला बहुमत एकमत तो एकमत म्हणजे बहुमत होत नाही. त्यामुळं विरोध केला नाही असं नव्हे, काँग्रेसचा त्याला विरोधच होता. मी काल दुर्दैवानं माझी बँकेची निवडणूक होती, मी स्वतः मतदार होतो, त्यामुळे मी काल उपस्थित राहू शकलो नाही. पण नाना पटोलेंनी, नितीन राऊतांनी भूमिका मांडली. आता संख्याबळ एवढं प्रचंड आहे की ते मा म्हणजे पाशवी सं बहुमत असल्यामुळे त्या भरोश्यावर ते काही करतायत हे त्या ठिकाणी दिसून आलं. मला तेच कळत नाही की सत्ता तुमच्या हातात, मंत्री तुमचा, पावर तुमच्या हातात आणि दूध आणून भेसळ इकडे दाखवत आहे म्हणजे काय? तिकडे काय तुम्हाला कारवाई करायचं सोडून सत्ताधारी आमदारांनी जे भेसळ दूध इथे काय दाखवायचं आहे? मंत्र्यांना सांगा दाखवा. नाहीतरी तुम्ही सगळ्यावर कुरघोडी करतच असता, तर मग तिथे जाऊन करा ना मंत्र्यावर, दाखवा ना तुमची पावर आमदार म्हणून सत्तेतला. म्हणजे झाला ते भेसळ, सरकार भेसळ, सगळंच भेसळ, तर रस्त्यावरच आणून दाखवा भेसळ काय आहे ते. हे कारवाई करायला पाहिजेत, ते मंत्र्यांनी करायला पाहिजेत. याच्या ठिकाणी हे काही शोभाजी करायची गरज नाही असं माझं मत आहे.